नारळाला कोंब येणे शुभ की अशुभ? तर नारळाला कोंब, अंकुर येणे हे म्हणजे त्या नारळात जीवनाची शक्ती निर्माण झाली आहे. तो नवीन झाड तयार होणार आहे. आता याचा अर्थ शुभ की अशुभ हे परिस्थितीवर अवलंबून मानले जाते. धार्मिक पारंपरिकदृष्ट्या जर तुम्ही बघितलं, जर नारळ देवासाठी अर्पण केलेला असेल, उदाहरण कळसावर ठेवला असेल, पूजे पूजा केलेल्या हवनात वापरलेला असेल आणि त्याला कोंब आला, याला शुभचिन्ह मानले जाते. कारण ते जीवन, वाढ, समृद्धी आणि शुभफल याचं प्रतीक असतं. पण जर कळसातील नारळ बराच काळ ठेवून सडायला लागला किंवा दुर्गंधी येऊ लागली तर ते अशुभ मानतात, कारण ते देवस्थानाची शुद्धता बिघडवतात. आता वैद्यकीय दृष्टी जर तुम्ही बघाल किंवा नैसर्गिक दृष्टीने बघाल तर नारळ दीर्घकाळ ओलसर किंवा उबदार ठिकाणी ठेवला तर त्यात अंकुर फुटणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे याला केवळ अशुभ म्हणणं योग्य नाही, ती जीवनाची सुरुवात आहे. आता पूजेत वापरलेला नारळ कोंब धरतो तर ते शुभ आहे. विसरून ठेवलेला सडलेला नारळ कोंब धरतो तर ते अशुभ आहे. बरं, आता कोंब आला नारळाला तर मग काय करणार? दुसरं नारळ तर ठेवावं लागतं आपल्याला. तर काय करायचं, ज्या नारळाला आपण देव्हाऱ्यात ठेवलं आहे, कोंब आला आहे, त्या नारळाला विसर्जन करावं नदीमध्ये किंवा एखाद्या देवस्थानात जाऊन आपण स्वतः आपल्या हाताने ते झाड लावावं. किंवा ते पण शक्य नाही झालं तर आपणच स्वतः मोठी कुंडी घ्यावी, त्याच्यामध्ये ते झाड लावावं. ते काय जास्त मोठं होत नाही आणि घराची शोभा पण वाढवतं. तर न नारळाला कोंब येणं शुभ की अशुभ हे चुकीचं आहे. नारळाला हा प्रश्नच चुकीचा आहे, कारण नारळाला कोंब येणं हे शुभच आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, नारळाला कोंब आला समजा तर ते विसर्जन करा, नदीत टाका किंवा एखाद्या देवस्थानात नेऊन लावा. कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आणि हां, जर तुम्ही कुलदेवतेचे म्हणून जर कळस मांडला असेल तर ग्रहण लागलं, सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण, तर ते नारळ बदलवायचं असतं. कशी वाटली माहिती?